नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्यात कोणाला किती पैसे मिळणार यावर संपूर्ण माहिती आज या तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय? सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या हप्त्यात पंधराशे रुपये मिळणार का का तीन हजार रुपये मिळणार किंवा साडेचार हजार रुपये मिळणार, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बऱ्याच बऱ्याच महिलांच्या मनात काय चालू आहे, आता बऱ्याच यूट्यूबवरती व्हिडिओ बरेच व्हायरल होत आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये चार चार हजार मिळणार आहे, कोणी सांगतं तीन हजार मिळणार आहे, कोणी सांगतं साडेचार हजार मिळणार आहे. परंतु खरी माहिती काय ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंधराशे मिळतील का तीन हजार मिळतील का साडेचार हजार मिळतील, यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ पूर्ण बघा. मा माहिती तुमच्यासाठी अत्यंत काळजीपूर्वक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. सरकारने काय सांगितलं आहे? मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की या महिन्या या महिन्यात पात्र महिलांना पंधराशे रुपये हप्ता मिळणार आहे. काय सांगितलं आहे की या महिन्यामध्ये पंधराशे रुपये हप्ता मिळणार आहे. बघा, दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी मंजूर आला आहे. किती झाला आहे? दोन हजार चौऱ्याऐंशी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी एवढा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे. आणि हप्ता आपल्याला जवळपास रक्षाबंधनच्या आत आपल्याला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की रक्षाबंधन आपल्याला हे एक भेट म्हणून या ठिकाणी सर्व महिलांना हप्ता मिळणार आहे. पण हप्ता तर मिळणारच आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की हप्ता मिळणार आहे, परंतु हप्ता मिळेल किती हाच प्रश्न सर्वांच्या मनात आहे की हप्ता नेमका मिळेल किती? पंधराशे मिळेल, तीन हजार मिळेल का साडेचार हजार मिळेल? हा सर्वांच्या मनात हा प्रश्न आहे की हप्ता नेमका या ठिकाणी किती येणार आहे. तर बघा, ते पण सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. बघा, ज्यांचे मागील हप्ते थांबले होते, म्हणजे ज्या महिलांचे मागचे हप्ते थांबलेले आहेत त्या महिलांना या या ठिकाणी जसं की जून जुलै जर ह्या दोन महिने महिन्याचे ज्या महिलांचे हप्ते थांबलेले असतील त्यांना या या ठिकाणी साडेचार हजार रुपये मिळणार आहेत.
कोणाला मिळणार आहे? ज्या महिलांचे जून, जुलै आणि ऑगस्ट टोटल झाले तीन महिने म्हणजे तीन हप्ते, या ठिकाणी त्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन पहा, या ठिकाणी हप्ते का थांबले हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपले हप्ते चालू होते पण अचानक थांबले का, काय कारण आहे, चला सांगतो. बघा, ज्या महिलांचे हप्ते थांबलेले आहे त्यांचे आधार कार्ड लिंक नसणे, बँक खाते ॲक्टिव्ह नसणे, चुकीची माहिती भरणे आणि एका व्यक्तीचे दोन अर्ज. काय? आधार लिंक नसणे, बँक खाते ॲक्टिव्ह नसणे, चुकीची माहिती आणि एका व्यक्तीचे दोन अर्ज, याच्यामुळे बऱ्याच महिलांचे खाते, बऱ्याच महिलांचे हप्ते थांबून गेले. बघा, आता हप्ता किती? जर तुमचा अर्ज योग्य असेल तरच तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांचे हप्ते कंटिन्यू चालू आहेत त्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहे. ज्यांचे जून जुलैचा हप्ता थांबला आहे त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. ज्यांचा एक महिना थांबला आहे त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि तुमचा अर्ज कसा तपासायचा? आता बऱ्याच महिलांना हे माहिती नाही की आपला अर्ज नेमका कसा तपासायचा. तर बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज तपासू शकता. आणि शेवटचे दोन शब्द बोलतो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, सर्व महिलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.